नमस्कार, मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहत आहात कायदा डॉट कॉम. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स म्हणजे काय. मित्रांनो, अदखलपात्र गुन्हा म्हणजे काय समजून घेणं महत्त्वाचं ठरतं, कारण अनेकदा आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावरती एफ आय आर दाखल केले, एन सी नोंदवली ह्याविषयी त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं जातं. एन सी म्हणजे नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स म्हणजे अदखलपात्र गुन्हा, ज्याच्याबद्दल तुम्हाला थेट अटक करवली जाऊ शकत नाही. तुम्हाला अटक करण्यासाठी मॅजिस्ट्रेटची परवानगी आवश्यक असते. तर कोणत्या पद्धतीच्या गुन्ह्यामध्ये तुमच्यावरती एन सी नोंदवली जाते, नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स तुमच्यावरती दर्शवले जातात, हेच आपण समजून घेऊया. नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स म्हणजे एन सी हा गुन्हा पोलिसांना थेट अटक करण्यापासून त्या ठिकाणी मनाई करतो. यामध्ये बदनामी म्हणजे डेफिमेशन, तसेच पब्लिक न्यूसन्स म्हणजे उपद्रव जो तुम्ही सार्वजनिक ठिकाणी त्या ठिकाणी केला असेल तर तुमच्यावरती एन सी नोंदवली जाते. त्याच्यानंतर सिम्पल हर्ट म्हणजे जसे की किरकोळ मारहाण असेल याबद्दल सुद्धा तुमच्यावरती एन सी नोंदवली जाते. उदाहरणार्थ समजा तुम्ही एखाद्या यूट्यूब चॅनलचे ओनर आहात आणि तुम्ही एखादी पोस्ट त्या ठिकाणी टाकली, ती पोस्टने एखाद्या व्यक्तीची बदनामी झाली तर तो तुमच्यावरती एन सी अंतर्गत त्या ठिकाणी नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स अंतर्गत गुन्हा दाखल करू शकतो, परंतु त्या ठिकाणी तुम्हाला याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात हानी होत नाही. भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम दोनशे तेवीस अंतर्गत नॉन कॉग्निजेबल ऑफेन्सची यादी त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. त्यामध्ये सेक्शन थ्री फिफ्टी सिक्समध्ये किरकोळ म्हणजे सार्वजनिक उपद्रव म्हणजे याच्याबद्दल माहिती सांगितली आहे. सेक्शन दोनशे सत्तर अन्वये किरकोळ मारहाणीबद्दल त्या ठिकाणी सविस्तरपणे वर्णन त्या ठिकाणी दिले की एन सी ही किरकोळ मारहाणीबद्दल त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर सेक्शन एकशे एकतीस अन्वये नॉन कॉग्निजेबल ऑफेन्सचे परिणाम काय आहेत हे या ठिकाणी बी एन एसमध्ये सांगितले आहे. पोलीस स्टेशनमध्ये अर्ज देणारे फुटेज, मॅजिस्ट्रेटची दृश्य या ठिकाणी आपण समजून घेऊ शकतो की या सगळ्यामध्ये हे महत्त्वाचं असतं. नॉन कॉग्निजेबल ऑफेन्समध्ये पोलीस थेट अटक करू शकत नाही, तुमच्यावरती एन सीचा आरोप होतो, पोलिसांना मॅजिस्ट्रेटकडून परवानगी घ्यावी लागते आणि त्यानंतर ते तुम्हाला अटक करू शकतात. थेट पोलीस एफ आय आर त्या ठिकाणी या प्रकरणामध्ये नोंदवू शकत नाही, ते नॉन कॉग्निजेबल रिपोर्ट नोंदवतात. मॅजिस्ट्रेटच्या परवानगीनंच त्या ठिकाणी तुम्हाला जामीनसुद्धा उपलब्ध करून दिला जातो. एन सी गुन्हे हे सामान्यतः जामीन पात्रच असतात, म्हणजे नॉन बेलेबल किंवा बेलेबल या ज्या दोन ज्या संकल्पना आहेत, तर जे दखलपात्र गुन्हे असतात ते नॉन बेलेबल असतात काही गुन्हे, आणि हे जे अदखलपात्र गुन्हे आहेत म्हणजे तुम्ही सामान्य किरकोळ पद्धतीनं त्या ठिकाणी जर गुन्हा केला असेल तर तुम्हाला जामीन मिळतो, तर या गुन्ह्यांचा याच्यामध्ये समावेश होतो. व्हिज्युअल्समध्ये जर तुम्ही पाहिलं तर एखाद्यानं बदनामी, कॉपीराईट अशा साध्या साध्या गोष्टी, किरकोळ मारहाण याचा या ठिकाणी समावेश होतो. तुम्ही अशा गोष्टींपासून दूर राहा, जेणेकरून तुम्हाला या कृत्याबद्दल त्या ठिकाणी तुमच्यावरती कारवाई केली जाऊ शकते. तर मित्रांनो, नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स काय आहे, त्याच्या कायदेशीर मर्यादा काय आहेत आणि जर तुमच्यावरती एखादा गुन्हा अशा पद्धतीचा नोंदवला गेला तर तुम्ही कशा पद्धतीने त्याला सामोरं जाऊ शकता, हे नक्कीच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून येईल. असेच कायदेपूर्ण आणि कायदेविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कायदा डॉट कॉमशी जोडले राहा. धन्यवाद.